नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
गंभीर गुन्ह्यात जामीनावर सुटलेल्या आरोपींकडून 4 पिस्तुले व 5 जिवंत काडतुसे जप्त. गंभीर गुन्ह्यातून जामीनावर सुटलेल्या 4 सराईत आरोपींकडून देशी बनावटीच्या 4 पिस्तुलांसह 5 जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली आहेत. ही कारवाई गुन्हे शाखा युनिट 6च्या पथकाने केली आहे. सूरज उर्फे नन्या संतोष मोरे, वय 19 वर्षे, ओंकार अरुण नादवडेकर, वय 19 वर्ष, राहणार दोघेही सुमंगल हॉयटस गुलमोहर पार्क, बकोरी फाटा, वाघोली, तालुका हवेली. जगदीश उर्फ जॅक्स शंकर दोडमनी, वय 24 वर्षे, स्वयं उर्फ अण्णा विजय सुर्वे, वय 19 वर्ष, राहणार दोघेही पांडू लमाण वस्ती, येरवडा, पुणे अशी अटक करण्यात आलेल्या सराईत आरोपींची नावे असून त्यांच्याकडून पोलिसांनी 1,62,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात यश मिळवले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुन्हे शाखा युनिट 6चे पथक वाघोली पोलीस ठाण्याच्या हद्दीत गस्त घालीत असताना पोलीस अंमलदार नितीन धाडगे व निर्णय लांडे यांना त्यांच्या खबऱ्याकडून मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने सूरज उर्फे नन्या मोरे व ओंकार नादवडेकर या दोघांना सापळा रचून भावडी रोड येथून एक देशी बनावटीचे गावठी पिस्तूल व जिवंत काडतूससह ताब्यात घेतले. सदरबाबत वाघोली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश कदम, मदन कांबळे व पथकाने अटक आरोपीकडे कौशल्यपूर्ण तपास करून जगदीश उर्फे जॅक्स व स्वयं उर्फ अण्णा सुर्वे यांना अटक केली. नमूद आरोपींकडे कौशल्यपूर्ण तपास करून त्यांचेकडून 3 देशी बनावटीचे पिस्तूल व 4 जिवंत काडतुसे असा 1,62,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दरम्यान आरोपींवर याआधीही गंभीर गुन्हे दाखल असून ते जामिनावर सुटले असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक वाहिद पठाण यांनी दिली आहे. सदरची कामगिरी ही सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे राजेंद्र मुळीक, गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक वाहिद पठाण, युनिट 6 यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश कदम, मदन कांबळे, पोलीस अंमलदार सारंग दळे, बाळासाहेब सकटे, प्रशांत कापुरे, निलेश साळवे, गिरीश नाणेकर, कानिफनाथ कारखेले, नितीन मुंढे, सुहास तांबेकर, निर्णय लांडे, ऋषिकेश ताकवणे, नितीन धाडगे, सचिन पवार, ऋषिकेश व्यवहारे, शेखर काटे, बाळासाहेब तनपुरे, महिला पोलीस अंमलदार नेहा तापकीर, प्रतीक्षा पानसरे, कीर्ती मांदळे, सोनाली नरवडे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.